श्री स्वामी हा संदेश श्री समर्थ दुर्लक्ष करू नको या संदेशद्वारे स्वामी तुझ्याशी संवाद साधणार आहे हा संदेश जर का तुम्ही दुर्लक्ष केला तर ती तुझी सर्वात मोठी चुकी होईल स्वामी तुला या संदेशमधून खूप काही सांगून जाणार आहे जे तुला मन लावून ऐकायचं आहे हा संदेश दोन मिनटं पूर्ण आई मनातल्या इच्छा दुःख आणि टेन्शन सर्व दूर होणार आहे तुझ्या मनातली सर्वात मोठी इच्छा ती सुद्धा पूर्ण होणार आहे फक्त हा संदेश साधा समजू नको कारण या द्वारे स्वामी तुझ्याशी संवाद साधणार आहे हा संदेश पूर्ण आई स्वतः तुला स्वामी आशीर्वाद देणार आहे हा संदेश मनापासनं ध्यान लावून आई हा संदेश ऐकता ज्या मोबाईलवरून तू हा संदेश ऐकत आहे त्याच मोबाईलमध्ये आनंदाच्या बातमीचा कॉल येणार आहे हा संदेश तू दुर्लक्ष करू नको हा संदेश तुला आवडला असल तरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा जीवनात काही जरी झालं तर कधी असं म्हणू नका का माझ्याकडं ही वस्तू नाही ती वस्तू नाही कारण स्वामींनी आपल्याला जे जे दिलं आहे ते भल्यांकडं नाही म्हणून जे आपल्याकडं आहे त्याच्यातच समाधानी रहा, त्याच्यातच सुखी रहा, कधीही कोणत्याही गोष्टीवरून निराश होऊ नका जर का दुसऱ्यांना दुःखात बघून तुम्हाला जर का दुःख होत असेल तर समजून घ्या स्वामींचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे नेहमी गरिबांची मदत करा जरूरतमंद लोकांना मदत करा त्यांचं दुःख नेहमी समजून घ्या कारण आपण समोरच्याची मदत केली का देव नेहमी संकटात आपल्याला एकटं पडू देत नाही श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त